म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. प्रस्तुत अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्मा, मुक्त कैवल्य तेजोनिधी विश्वमाऊली ज्ञानोबाराय, वैराग्य कठीण आणि समूही पेक्षा मऊ असे शब्द ज्यांच्या वाणीमध्ये, असे महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य पुरुषार्थ जगद्गुरु श्री संत तुकोबाराय चार चरणाचा अभंग पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या अर्थातच दत्तात्रयाच्या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. समचरण पांडुरंगाच्या चरणी. हे पहा, फुलाचा घोळ केला पाहिजे याच्यात. फुलं म्हणजे फेट्यात टाकले का अंगावर टाकतील? कसं माझ्यावर नाही आलं पाहिजे. समचरण पांडुरंगाच्या चरणी अत्यंत विनम्रपणाने अभिवादन करून आपल्या गावातील उपासना देवता श्रीराम भक्त हनुमानजी, अन्य देवी देवता, कुलदेवता यांच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने, तसेच थोर साधुसंत दुनियादासजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने चालू असलेला आपला भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, त्यानिमित्ताने विशेष करून उपस्थित असलेली सर्वच आदरणीय वंदनीय महाराज मंडळी, गायनाचार्य, मृदंगाचार्य, रामायणाचार्य, भागवताचार्य, सर्वच महाराज मंडळी, त्यातली त्यात विशेष करून उपस्थित असलेली आज ज्यांनी पहिली चाल गायली असे असणारे संगीत विशारद, संगीत अलंकार, आपल्या परिसराचं वैभव श्री हरिभक्त पारायण पांडुरंगजी महाराज वाघमारे गुरुजी, गुरुजी सुद्धा आज सेवेला उपस्थित आहेत. गुरुजींच्याही चरणारविंदी विनम्र भावाने अभिवादन करतो. त्यांच्या मागं साथीला ज्यांनी चाल गायली असे असणारे आमचे परमस्नेही मदन महाराज असतील. आता कसं आहे, पहिलीच वेळ आहे, पहिलंच बघ, एकदा येती जाती झाली की मग ते नावासहित गावासहित सगळं नंबर सहित पाठ करून ठेवतो मी. आमचे मदन महाराज असतील, आमचे घेटोळीचे महाराज असतील, अमोल महाराज पहा एवढ्या थंडीत सुद्धा भरत महाराज कटाळ्याहून आलेत बघा. ही भगवंताविषयी असणारी दृढ भक्ती. महाराज सुद्धा आलेले आहेत आणि चोपदार म्हणजे विशेष त्यांचा म्हणजे खोल आहे महाराज, म्हणजे परिसरात त्यांचा हात कोण करत नाही. धन्य तयारी काय, मला ते एकदा वाटलं भेटोळी के नाचू लागले, मला वाटलं नक्की यांच्या धोत्रात झुरळ गिरळ तर घुसलं नाही. अहो, ते शंका येते हो कधी कधी. आपले चोपदार त्यांचं आमचं बरं आहे. त्याच निमित्तानं ज्यांनी अवघ्या परिसरात सध्या दुनियादास बाबांचं जसा तुकोबारायांचा गाथा आहे तसंच दुनियादास महाराजांचा सुद्धा गाथा आहे बघा. आणि त्या गाथ्यावरती सर्व परिसरात, परिसराच्या बाहेर सर्वांनी सध्या नाव लौकिक केलेलं आहे, ते म्हणजे दुनियादास महाराज भजनी मंडळ. म्हणजे आता सर्वच भजनी मंडळाकरता एकदा विशेष करून टाळ्या वाजवा बघा. म्हणजे आमच्या इकडे चांगले प्रसिद्ध येतात, ते आता तुमच्या गावातले तुम्हाला काय माहित आता, हो ना. आमचे आदरणीय टोंपे मामा असतील, त्यांचे सर्व सहकारी, आमचे चितोळीहून आलेले वृद्धुके मामा असतील, मामा सुद्धा आज विशेष करून उपस्थित आहे. मामाच्याही चरणारविंदी विनम्र भावाने अभिवादन. मामा बरोबर पाठीमागं असते तर बरोबर. त्याच निमित्तानं खरोखर वारकरी बाज जिथं धरावं तिथंच सोडावं असे असणारे आमचे परमस्नेही परममित्र, माझ्यावरती ज्यांचं नितांत प्रेम आहे असे असणारे आमचे कृष्णा महाराज देशमुख गुरुजी सुद्धा उपस्थित आहे. 7 दिवस आहेत का मुक्कामाला आहेत का येणं जाणं? बर नाही, चक्री आहे त्या चक्री म्हणजे मस्त आनंद घेते ते भजनाचा, भजनानंदी येतात. आणि त्यांच्या जोडीला आमचे दुसरे कृष्णा महाराज, दोघं म्हणजे खरोखर भजन प्रेमी आहेत महाराज माणसं. इतक्या थंडी सुद्धा एखादा माणूस दांड्या आणीन काही आणीन काहीतरी करीन, पण खरोखर दोन्ही कृष्णा महाराज त्यांच्याही चरणारविंदी विनम्र भावाने अभिवादन. आणि विशेष करून उपस्थित असलेले संगीत क्षेत्रातलं खूप मोठं नाव बरं का गुरुजी, आम्ही आळंदीत असताना सुद्धा भीमा असतील. आता गुरुजी आमच्यापेक्षा समोर होते, आमचे आदरणीय आहेत गुरुजी, पण ज्यांनी आळंदीत असताना आम्हाला सांभाळलं असे असणारे आमचे आदरणीय श्री हरिभक्त महाराज, संगीत विशारद, संगीत अलंकार, आपल्या परिसराचं वैभव बळीरामजी महाराज बोडके गुरुजी असतील. म्हणजे आमचं असं नातं आहे बघा, गुरुजी जसं दुधाचं पाण्याचं तसं आमचं नातं आहे बघा. आता हसले म्हटल्यावर यांना कळालं का? सांगूच एकदा. हा मामा म्हणाले सांगा तर सांगू विशेष सध्या मामावर लक्ष ठेवणं जास्त गरजेचं आहे. तसं माझं झालेलं आहे बरं का, तरुण मंडळीला उपदेश जाता जाता थोडाफार याचा एकदा आवाज मोकळा करा बघा, याचा बेस कमी करा, आवाज असा मोकळा करा, म्हणजे कसं मला बोलता येईल चांगलं. हॅलो, रिपीट द्या, रिपीट एकदा. हॅलो, म्हणजे तुम्हाला सांगू लागलो, आमचं जे नातं आहे ते असं दुधासारखं पाण्यासारखं आहे बघा. माणूस दूध काढतो आणि दूध काढल्याच्या नंतर ते पातेल्यात ठेवतो बघा. पातेल्यात ठेवल्याच्या नंतर ते लगेच महिला मंडळी काय करतात, ते दूध उचलतात, त्याच्यात थोडं पेट्रोल टाक, पाणी टाकतात, तेच पाहू लागलो, त्याच्यात पाणी टाकतात आणि पाणी टाकल्याच्या नंतर ते पातेलं काय ते करतात, चुलीवरती ठेवतात. पण चुलीवरती ठेवल्याच्या नंतर त्या पाण्याला असं वाटतं की अरे आपण तर पाणी होतो, पण या दुधाने आपल्याला आपला रंग दिलाय, आपली किंमत वाढवली. वाढवल्याच्या नंतर खरोखर दुधाची आपली खरोखर मैत्री गड्या. मग ते पाणी काय करतं, चुलीवरती ठेवल्याच्या नंतर जाळ लावला की जाळ लावल्याच्या नंतर अगोदर काय जळतं, हा पाणी. पाणी जळत असताना त्या दुधाला वाटतं की अरे आपण तर याला कलर दिलाय, याचा आपण पाण्यानं काय केलं, पाणी त्या दुधाला जळू देत नाही बघा. अगोदर काय जळतं, पाणी जळतं, कारण की दुधाचे पाण्यावरती काय उपकार आहे. पण दुधाला वाटतं अरे एवढं गरम पातेलं तपलंय तरी हे आपल्याला जळू देत नाही, आपला मित्र आपल्यासाठी काय व्हायला लागला, जळायला लागलाय. मग ते दुधाला सुद्धा तिथं थांबवत नाही महाराज. ते दूध असं काय येतं, उतू येतं. जेव्हा महिला मंडळी लगेच येतात, दूध उतू येताना पाहिलं की काय करतात, बरं म्हणलं पाणी टाकतं, कोणी म्हणलं नाही तू.
पुन्हा पाणी.
हो ना, पाणी टाकतात. मग जेव्हा पाणी आल्याच्या नंतर ते दूध म्हणतं, नाही नाही गड्या, माझा मित्र मला परत भेटला, तेव्हा त्याचं काय होतं? समाधान होतं. तशी दुधासारखी आणि पाण्यासारखी आमची मैत्री आहे. म्हणजे माऊली महाराज पण तसेच आहेत बरं का, पण ते आमचे गुरुस्थानी असल्यासारखे. त्यांनी अगोदर आम्ही गेलो आणि त्यांनी आळंदी सोडली. मग ते कसं, ते आमचे बोडके गुरुजी असतील, ते सुद्धा उपस्थित आहे. बाबा असतील. वा, विनेकरी बाबा. हा? गावातले ते जॅकेटवाले बाबा असतील, बाबांच्याही चरणारविंदी विनम्र भावाने अभिवादन. इकडून सुद्धा एक चोपदार येतं, तरुण मंडळी कोणी उठू नाही काय नाही म्हणून तिकडेच ठेवलेले आहेत एक जण. ते सुद्धा आहेत. आणि सुंदर अशी sound system, Samarth sound system, वा वा, समर्थ साऊंड सिस्टीम त्यांनी सुद्धा सुंदर लावली. नाव नव्हतं आणि आता आणखीन चांगली लावा. आणि विशेष करून उपस्थित असलेले 7 दिवस आपल्या गावात मृदंगाची साथ करतात असे असणारे आदरणीय, एक गोष्ट बोलू का?